नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी साधना, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण गुरुपौर्णिमेनिमित्त ज्या स्वामी भक्तांना कुठलीही सेवा स्वामी महाराजांची करता आली नाही, कुठलंही पारायण त्यांना या गुरुपौर्णिमेनिमित्त करता आलं नाही, अशा स्वामी सेवकांना आता शेवटची एक संधी आहे आणि या संधीनं त्यांना स्वामी महाराजांची कोणती सेवा करता येईल की स्वामी त्यांच्यावर प्रसन्न राहतील, त्यांचा कृपा आशीर्वाद सदैव ठेवतील. तर बघा, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझी सर्व माहिती व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचून जातील आणि माहिती शेवटपर्यंत ऐका. तर उद्या म्हणजे 10 जुलै, वार गुरुवार, गुरुपौर्णिमा आहे. बघा, गुरुपौर्णिमा म्हटलं की आपल्या स्वामी भक्तांसाठी एक खूप आनंदाचा आणि महत्त्वाचा दिवस असतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सर्वात मोठं कार्य आपल्याला करायचं असतं आणि ते म्हणजे आपल्या स्वामी महाराजांना आपल्याला गुरुपद द्यायचं असतं. स्वामी महाराजांना आपल्याला आपलं गुरु बनवून घ्यायचं असतं. हे खूप महत्त्वाचं काम आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचं आहे. आशा आहे की तुम्ही उद्या सर्वजण स्वामी महाराजांना आपलं गुरु बनवून घेशाल. तर गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने अनेक स्वामी भक्त आहे की जे 21 दिवसांचं स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करत आहे, काही 11 दिवसांचं आणि काही 7 दिवसांचं स्वामी चरित्र सारामृताचं पारायणही करत आहे. आणि असेही स्वामी भक्त आहे की जे गुरुचरित्र ग्रंथाचं पारायणही या गुरुपौर्णिमेनिमित्त करत आहे. जो तो आपापल्या परीने स्वामी महाराजांची आणि दत्त महाराजांची सेवा या गुरुपौर्णिमेनिमित्त करत असतो. गुरुपौर्णिमा म्हणजे काय, तर आपले जे गुरु आहेत त्यांच्याबद्दल आपल्या मनात जी कृतज्ञता आहे, त्यांनी आपल्यावर जे उपकार केले आहे त्या उपकाराची परतफेड, त्या कृतज्ञतेला व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा असते. गुरुपौर्णिमेला आपल्याला आपल्या स्वामी महाराजांसाठी खूप काही सेवा करायच्या असतात. तर आता असेही स्वामी सेवक आहे की ज्यांना या गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामी महाराजांची कुठलीच सेवा करायला जमलं नाही, कारण काही ऑफिशियल महिला असतील किंवा पुरुष असतील, त्यांना कामामुळे स्वामी महाराजांची सेवा करायला, कुठलंही पारायण करायला वेळ मिळाला नसेल, तर अशांनी परंतु त्यांच्या मनात इच्छा असेल की स्वामी महाराजांच्या सेवेसाठी आपण काहीतरी करावं, काहीतरी छोटासा आपलाही वाटा स्वामी महाराजांच्या या सेवेमध्ये असावा, तर त्यांच्यासाठी एक शेवटची संधी आहे आणि ती संधी म्हणजे उद्या गुरुपौर्णिमेला तुम्हाला या सेवा स्वामी महाराजांसाठी थोडासा वेळ काढून नक्कीच करायचा आहे. बघा, उद्या गुरुपौर्णिमा आहे, त्यामुळे आपल्याला आपल्या जवळील स्वामी महाराजांच्या मठात, मंदिरात, केंद्रात जायचं आहे. तेथे जाऊन आपल्याला आपल्या स्वामी महाराजांचं गुरुपद स्वामी महाराजांना द्यायचं आहे. स्वामी महाराजांना आपलं गुरु आपल्याला करून घ्यायचं आहे. तसेच त्याचबरोबर आपल्याला काही दानधर्मही उद्या म्हणजे गुरुपौर्णिमेला करायचे आहे आणि आपल्याला स्वामी महाराजांच्या सेवेत काही सेवा या करायच्या आहे. तर बघा, ज्यांना स्वामी महाराजांची कुठलीच सेवा करायला जमली नाही अशा स्वामी सेवकांनी उद्या काय करायचं आहे, तर उद्या जेव्हा केव्हा वेळ मिळेल तेव्हा त्यांनी स्वामी महाराजांच्या मठात, मंदिरात जाऊन स्वामी महाराजांचं दर्शन घ्या. तुमची इच्छा असेल तर तुम्ही स्वामी महाराजांना आपलं गुरुपद द्या, तुम्ही स्वामी महाराजांना आपलं गुरु करून घ्या. आणि यानंतर तुम्हाला तेथे पिवळ्या रंगाच्या वस्तू दान करायच्या आहे. केळी असेल, लाडू असेल, पेढे असेल किंवा तुम्ही पिवळं वस्त्रही दान करायचं आहे. आणि यानंतर जेव्हा तुम्ही तुमच्या घरी असाल किंवा तुम्ही मठातही सेवा करू शकतात, केंद्रातही करू शकतात, घरीही करू शकतात. तुम्हाला उद्या स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं एक पाठ हा करायचाच आहे. आता एक पाठ म्हणजे आपल्याला माहीतच आहे की स्वामीचरित्र ग्रंथातले, स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथातले 1 ते 21 अध्याय एका बैठकीत वाचले तर तो एक पाठ होतो. तर आपल्या सर्वांना ज्यांना स्वामी महाराजांची कोणतीच सेवा या 7 दिवसात किंवा गुरुपौर्णिमेनिमित्त करता नाही आली त्यांनी उद्या स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचा एक पाठ करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला 11 माळी करायची आहे. जर वेळ नसेल तर एक माळ स्वामी नामाचा जप केला तरीही चालेल, काही हरकत नाही. यानंतर तुम्हाला तारक मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. जर त्यासाठीही तुम्हाला वेळ नसेल तर तुम्हाला एक वेळ तारक मंत्र म्हटला तरी चालेल. बघा, आपले स्वामी हे आपल्याला भरभरून देत असतात, परंतु त्या बदल्यात स्वामींना आपल्याकडून काय पाहिजे असतं? स्वामींना पाहिजे असते ती आपली भक्ती, आपला दृढ स्वामींवर जो दृढ विश्वास आहे तो स्वामींना पाहिजे असतो. त्यामुळं आपले स्वामी आपले गुरु आहेत, आपलं सर्वस्व हे स्वामीच आहे. त्यामुळे तुम्हाला उद्या स्वामी महाराजांसाठी वेळेत वेळ काढून ही सेवा नक्कीच करायची आहे. त्याचबरोबर जे कोणी स्वामी सेवक उद्या स्वामी महाराजांना स्वामी गुरुपद देणार आहे त्यांनी उद्यापासून दररोज स्वामी चरित्र सारामृतातले 3 अध्याय, एक 11 माळी जप करायला नाही जमला तर एक माळी जप, 11 वेळा तारक मंत्र म्हणायला नाही जमलं तर एक वेळा तारक मंत्र, या 3 सेवा दररोज न चुकता करायच्याच आहे. बघा, आता उद्या जर याही सेवा करायला वेळ मिळाला नाही तर काहीच हरकत नाही. तुम्ही फक्त 5 ते 10 मिनटं आपल्या स्वामी महाराजांना देऊ शकतात. इतके तर काही आपण बिझी नाही आहे, कारण स्वामींपेक्षा आपल्या आयुष्यात महत्त्वाचं असं काहीही नसावं असं मला तरी वाटतं. म्हणून आपण 5 मिनटं तरी वेळ स्वामींसाठी देऊ शकतो, इतके तर आपण फ्री आहोतच. तेव्हा उद्या तुम्हाला काहीच नाही, कोणतीच सेवा करायला जमली नाही तर तुम्ही एक वेळ, किमान एक वेळ म्हणजे 108 वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला एक माळ करायची आहे, म्हणजे 108 वेळा तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा या नामाचा मंत्र जाप करायचा आहे. किंवा तुम्हाला एक वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे, किंवा तुम्ही स्वामी स्तवन मंडल हेही एक वेळा किंवा 11 वेळा म्हणू शकतात. बघा, स्वामी स्तवन मंडळ तुम्हाला यूट्यूबवर सर्च केल्यावर मिळून जाईल. तर तुम्ही स्वामी स्तवन मंडलही एक वेळा म्हणू शकतात. तेव्हा नक्कीच तुम्ही उद्या थोडासा वेळ काढून स्वामी महाराजांसाठी यातली कुठलीही एक सेवा करा. अगदी कळकळीची विनंती आहे. बघा, स्वामी महाराज हे आपले गुरु आहेत. आपण आपल्या गुरूंसाठी उद्या गुरुपौर्णिमेला थोडासा काहीतरी सेवा ही करायचीच असते. म्हणून तुम्हाला विनंती आहे, उद्या या सेवेतली कोणती तरी एक सेवा करायचा नक्कीच प्रयत्न करा. आणि मग बघा, स्वामी तुम्हाला कुठं कोणत्याही गोष्टीची कमी पडून देणार नाही. बघा, असं म्हणतात की देव कोपला तर गुरु वाचवतो, परंतु गुरु जर कोपला ना तर कुणीही वाचू शकत नाही. म्हणून आपल्या गुरूंबद्दल आपले जी काही कर्तव्य आहे, आपण आपल्या स्वामी महाराजांकडून भरभरून मागत असतो. स्वामी हे द्या, ते द्या, असं करा, तसं करा. आणि स्वामी महाराजही आपल्याला जे आपल्यासाठी योग्य आहे त्या गोष्टी देतातच. आपण जे मागतो ते सर्व जरी नाही दिलं स्वामींनी, परंतु स्वामी आपल्याला जे काही देत असतात ते आपल्यासाठी योग्य असतं, तेच स्वामी आपल्याला देतात. म्हणून आपल्याला आपल्या गुरूंचे आपल्यावर जे काही ऋण आहे, उपकार आहे, ते फेडण्याचा दिवस म्हणजे उद्याचा गुरुपौर्णिमेचा दिवस आहे. आणि तुम्ही या दिवशी आपल्या गुरूंबद्दल ज्या काही तुम्हाला सेवा उद्या करता येतील स्वामी महाराजांसाठी, त्या तुम्ही नक्कीच करा. तर झालेली माहिती स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.